Jaya tasty recipe तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्त khobryachi chutney करून दाखवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य मी 2 छटा खोबरं घेतलंय, अर्धी वाटी तिखट घेतले, अर्धी वाटी मीठ घेतले, अर्धी वाटी जिरे घेतलेत आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. एका खलबत्त्यात मी खोबरं टाकून घेते. आता आधी आपण आता खोबरं कांडून घेऊ खलबत्त्यात. आधी आपण थोडं खोबरं कांडून घेतलंय मोठं मोठं. आता जिरे टाकून घेऊ त्याच्यात. आता ही खोबरं आपलं जाडसर कांडून घेतलेलं आहे. आता आपण याच्यात जिरे टाकलेत. आता हे दोन्ही चांगलं बारीक कांडायचं. मिक्सरवरही तुम्ही चटणी करू शकतात, पण खलबत्त्यात कांडलेली थोडी मोठाट छान लागते खायला, मोठी मोठी चटणी. असं हे बारीक कांडून घेतले मी. आता ह्याच्यात आपण लसूण, तिखट, मीठ टाकून घेऊ. अशा पद्धतीने मी ही चटणी कांडून घेतली. आता ही चटणी मी एका कुंड्यात काढून घेते. मिक्सरवर केलेली चटणी खूप बारीक होती आणि आपण खलबत्त्यात काढलेली चटणी हे अशी जाडसर होती, खायला खूप छान लागते. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असली तर मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा. आता पुन्हा भेटू आपण पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत धन्यवाद.